नमस्कार युट्यूब रसिको, मी अजिंक्य पिते तुमच्या सगळ्यांचं लाडका आणि आवडतं चॅनल तुमच्यासाठी स्पेशलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. युट्यूब रसिको, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा आणि तुमच्यासाठी स्पेशल हे तुमचं लाडकं चॅनल पाहत राहा. युट्यूब रसिको, आज आपण पाहणार आहोत विविध गणपती बाप्पांचे दर्शन, त्यामुळे शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा. चला तर घेऊयात बाप्पाचे दर्शन.
पालखी निघाली राजाची या गणेश नगरात. lalbag raja माझा बसलाय थाटात, lalbag raja माझा बसलाय थाटात. पालखी निघाली राजाची या गणेश नगरात.
रसिको, आत्ता आपण आलेलो आहोत ओमकार मित्र मंडळ ह्या सार्वजनिक गणेशोत्सवाच्या इथे आणि पाठीमागे आपल्याला बाप्पा दिसतोय. तर बाप्पाचं दर्शन आपण घेतलेलं आहे. चला तर आपण जाऊयात पुढच्या बाप्पाकडे. युट्यूब रसिको, आत्ता जाऊयात आपण प्रगती मित्र मंडळाच्या बाप्पाकडे कासराळीमध्ये. कासराळीतील प्रगती मित्र मंडळाचा बाप्पा आता आपण पाहणार आहोत. चला तर.
गरुडावर बैसोनी माझा गणराज आला, माझा गणराज आला. निळा नभात, निळा नभात घुमे आवाज, घुमे आवाज, घरी माझ्या आलं राजाचे राज गणराज. टिंग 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 आले धमाक धम धम घरी माझ्या आले राजाचे राज गणराज.
युट्यूब रसिको, तर आत्ता आपण आलेलो आहोत जय महाराष्ट्र मित्रमंडळ. शहापूरचा महाराजा ज्याला म्हणतात तो गणपती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. तर शहापूरच्या महाराजाचं दर्शन आता आपण घेणार आहोत. चला तर.
झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, थोरांनाचा होतो स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा, बाप्पा Mourya रे बाप्पा Mourya रे, चरणी ठेवी तुम्हाला.
नमस्कार युट्यूब रसिको, तर आत्ता आपण आलेलो आहोत केनेआळीमध्ये. केनेआळीचा राजा ओम साई मित्र मंडळ याचा गणपती आपण आत्ता या ठिकाणी पाहणार आहोत. बाप्पाचं दर्शन घेऊन आपण पुढे वळूयात.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, नौका दिनांच्या नाथा, बाप्पा Mourya रे बाप्पा Mourya रे, ठेवी तुम्हाला.
युट्यूब रसिको, आत्ता आपण आलेलो आहोत श्री बालाजी मित्र मंडळ याच्या इथे गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. श्री बालाजी मित्र मंडळाचा बाप्पा आता आपण पाहणार आहोत. चला तर.
हिमालयात शंकर भगवान तपश्चर्या करण्यासाठी बसलेले आहेत असं छानसं डेकोरेशन आपल्याला श्री बालाजी मित्र मंडळाच्या या ठिकाणी पाहायला मिळतं. धन्यवाद. पाहूयात पुढचा बाप्पा. युट्यूब रसिको, आत्ता आपण आलेलो आहोत हरिओम मित्र मंडळाच्या इथे गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आणि हरिओम मित्र मंडळाच्या इथे आपण पोहोचलेलो आहोत. पाहूयात, बाप्पाचं दर्शन घेऊयात, चला.
मोठा आशीर्वाद दिला, त्याने गोड हसूनी मोठा आशीर्वाद दिला. चला चला करूया नमन गणरायाला.
युट्यूब रसिको, कसा वाटला आजचा गणपती बाप्पा स्पेशल ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. सोबतच ही बाप्पाची व्हिडिओ बाप्पासाठी तरी नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमंडळी नातेवाईकांपर्यंत ही गणपती बाप्पा विशेष व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही तुमच्यासाठी स्पेशल हे तुमचं लाडकं चॅनल सबस्क्राईब करत नसेल तर ताबडतोब तुमच्यासाठी स्पेशल हे चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सध्या आता इतकंच सांगेन, सुखी राहा, आनंदी राहा, राहा तुम्ही कुशल आणि पाहत राहा तुमच्या सगळ्यांचं लाडकं आणि आवडतं चॅनल तुमच्यासाठी स्पेशल. गणपती बाप्पा Mourya, मंगलमूर्ती Mourya. धन्यवाद.
Parvati chya bala.